Hi friends, welcome to Aarambh Vlogs. Me Prachi तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे. लाईफमध्ये असं काहीतरी बना जिथे तुम्ही जाणार नाही तिथे लोक तुमचा विषय काढतील, तुमचं नाव काढतील आणि जिथे तुम्ही जाता जाण्याआधीच लोक तुमची वाट पाहत असतील. एक महान ऋषी गावोगावी जाऊन प्रवचन करत असतात. एक दिवस ते आपल्या शिष्याला सोबत घेतात. आता वय झालेलं आहे, चालणं देखील त्यांना अवघड झालेलं आहे, तरी ते प्रवचन थांबवत नाही. गावी गावी जाऊन लोकांना मोटिवेट करणं, त्यांना प्रोत्साहन देणं, life कशी जगायची सकारात्मक पद्धतीने हे ते सांगत असतात. गाव खूप दूर असतं. चालून चालून दोघेही फार दमलेले असतात. त्यावर शिष्य म्हणतो, गुरुजी आपण इथे कुणाला तरी विचारूयात की हे गाव अजून आहे तरी किती दूर. त्यानंतर त्यांना एक शेतकरी दिसतो. ते शेतीत त्याचं काम करत असतो. त्यावर तो शिष्य त्यांना विचारतो, हे गाव अजून किती दूर आहे? शेतकरी हसून म्हणतो, आलाच आहात, जवळच तर आहे गाव, अजून दोन किलोमीटर गेलात तर तुम्ही गावात पोहोचता. एवढं बोलून तो शेतकरी त्या दोघांना पाणी देतो आणि त्या महात्मांकडे बघून स्माईल करतो. ते महात्मा देखील त्या शेतकऱ्याकडे बघून स्माईल करतात. हे त्या शिष्याने पाहिलेलं असते. काही न बोलता शिष्य आणि ते महात्मा पुन्हा चालू लागतात. आता अजून खूप चाललेले असतात, दोन किलोमीटर पार देखील झालेले असतात. शिष्य पुन्हा एकदा गुरुजींना विचारतो, गुरुजी आता आपण खूप चाललेलो आहोत, दोन किलोमीटर झाले आहेत I guess, तर आता आपण हे गावात पोहोचायला हवं होतं, अजून देखील गाव दिसत नाही आहे, आपण पुन्हा कुणाला तरी विचारूया. तिथे एक आजी दिसतात. आजी डोक्यावर लाकडांची मोळी घेऊन चाललेली असते. आजीला तो शिष्य विचारतो, आजीबाई हे गाव अजून किती दूर आहे? आजी स्माईल करून म्हणतात की आलंच की तुम्ही गावात, अजून थोडंसं थोडंसं पुढं गेलं की तुम्हाला गाव दिसेल. एवढं बोलून आजी महात्माकडे बघून स्माईल देतात. महात्मा पुन्हा आजीकडे बघून स्माईल देतात. आता या विद्यार्थ्याला काहीतरी वेगळं वाटतं की महात्मा सगळ्यांकडे बघून स्माईल का करत आहेत आणि ती माणसं महात्माकडे बघून स्माईल का देत आहेत, काहीतरी वेगळं आहे. ते पुढे चालू लागतात. आता हा विद्यार्थी खूप चिडलेला असतो की हे दोन्ही माणसं आत्ता गाव येईल आत्ता गाव येईल असं म्हणतात आणि गाव तर काही येत नाही आहे. पुढे जातात, चालतात. तिसऱ्या व्यक्तीला आता शिष्य विचारतो की हे गाव अजून किती दूर आहे. आता तो थोडासा रागात विचारतो, कारण आता तो चिडलेला आहे. सर्व त्याला खोटं सांगत आहेत की गाव आत्ता येईल, दोन तासात गावात पोचता तुम्ही, पण असं काही झालेलंच नाही आहे, दोन तासात गावात पोचलेलेच नाही आहेत ते. आता हा विद्यार्थी पुन्हा विचारतो तर तो देखील माणूस सेम सांगतो, दोन तास तुम्ही चाला म्हणजे गाव येईल.
आता तो विद्यार्थी महात्मांकडे पाहून चिडला की तुम्ही एकमेकांकडे बघून हसत आहात, हे सर्व चाललं काय? सर्व आपल्याला सांगतायत की दोन तासावर गाव येईल, पण दोन तासावर नंतर सुद्धा गाव काही येत नाही आहे आणि तुम्ही सर्वांना का स्माईल देत आहेत? तुम्ही त्यांना विचारत का नाही आहेत की सर्व आपल्यासोबत खोटं का बोलत आहेत? मला माहिती आहे राग करणं आणि असं चिडणं तुमच्यावर खूप चुकीचं आहे, पण मला हे कळत नाही की सर्व आपल्याशी इतकं खोटं का बोलत आहेत. महात्मांनी पुन्हा स्माईल केली. ते म्हणाले, यापूर्वी देखील मी या ठिकाणी आलेलो आहोत, त्यामुळे मला माहिती आहे हे गाव पूर्ण वीस किलोमीटर आहे, पण ह्या माणसांनी आपल्याला सांगितलं की दोन किलोमीटर जा आणि गाव येईल. या माणसांमुळेच तर आपण इथपर्यंत आलो. पूर्ण सहा किलोमीटर आपण अंतर कट केलेलं आहे. सहा किलोमीटर आपण पुढं आलो आहोत. जर त्यांनी आपल्याला पूर्वीच सांगितलं असतं गाव वीस किलोमीटर राहिलेलं आहे, तर आपण हे सहा किलोमीटर देखील पूर्ण चालू शकलो नसतो. या माणसांमुळेच आपण एवढं मोठं अंतर आज पार केलेलं आहे. तर हे सर्व आपल्याला positive आणि सकारात्मक सांगत आहेत, त्यांच्यामुळेच आपण एवढं चालू शकलो. मान्य आहे तू आज थकलेला आहेस, या झाडाखाली आपण आज आराम करू आणि उद्या पुन्हा आपल्या प्रवासाला सुरुवात करू. म्हणजे काय, आपले शब्द हे एखाद्यासाठी खूप परिणाम करतात. म्हणजे आपले जे शब्द आहेत ते एखाद्याला खूप प्रेरणा देऊ शकतात, त्याचं खूप चांगलं करू शकतात. आणि तेच शब्द जर तुम्ही वाईट पद्धतीने वापरले तर ते एखाद्याला तोडू शकतात, मोडू शकतात, डिस्ट्रॉय करू शकतात. ते तुमच्या हातात आहे की कसं ते तुमचे शब्द वापरायचे. एखाद्याला पुढे जाण्यासाठी मोटिवेट करायचं की एखाद्याचे पाय खेचायचे, हे सर्व आपल्या हातात आहे. मला नेहमी वाटतं की तुम्हाला एखाद्याचं चांगलं जर करता येत नसेल ना, तर कधी कोणाचं वाईट देखील करू नका, कारण या जन्मात जे तुम्ही कर्म करता त्याचे फळ तुम्हाला याच जन्मात भेटतात. त्यामुळे नेहमी एखाद्यासोबत चांगलंच बोलत राहा, त्याला प्रेरणा देत जा. जरी तुम्हाला माहीत असेल की काही होणार नाही आहे, तरी देखील त्याला कधीही negative बोलू नका. काय सांगावं, त्याची ही मेहनत, त्याचे जे तो कष्ट घेत आहे त्याच्याने तर त्याची परिस्थिती चेंज करेल. तुम्ही विनाकारण negative बोलून आधीच त्याला स्टॉप करू नका. कशी वाटली आजची ही गोष्ट नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन गोष्टीसोबत. तोपर्यंत बाय.